रामकृष्ण हरी. हे बघा, हे संगमेश्वर दिंडी रोई छत्रपती. तर गेल्या वर्षी ह्या दिंडीत मी आलो होतो बघा, आणि आमचे गाववाले पण बरेच ह्या दिंडीत येतात. आणि आमच्या गावात ही पालखी आंबळ्यामध्ये मुक्कामी असते बघा ही. आणि ही पालखी आमच्या गावातून येते बघा आणि ही पंढरपूरला आमची भेट होते. तर दरवर्षीप्रमाणे मी ह्या दिंडीला भेटीसाठी आलो आहे बा. आता त्यांचा हरिपाठ चालू आहे. हे बघा, आता हरिपाठाला सुरुवात झाली बघा.
संगमेश्वर भगवान की हर हर महादेव. हरी हरी. जय जय राम कृष्ण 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 हरी.
हे बघा, हे आमच्या गावाचे नरवडे, लक्ष्मण नरवडे अध्यक्ष, हे पण ह्या दिंडीमध्ये सहभागी आहे बघा. आणि आम्ही ह्या दिंडीची खास भेट घ्यायसाठी आलो. कशी काय वाटली दिंडी? दिंडी कशी काय? प्रवास चांगला झाला ना? चांगला प्रवास झाला. हा, बाकीचं मग ठीक आहे सगळं. आता आनंदी आनंदी वातावरण आहे.
उभे विटेवरे सुंदर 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 उभे विटेवरे. कासे पितांबर तुळसी हार गळा, कासे पितांबर तुळसी हार गळा, कासे पितांबर.
हे बघा, हे रोई छत्रपती दिंडी म्हणजे हे पालखीचे बघा हे चालक आहेत, वारकरी आहेत. आणि हे आमचे गावचे बेन नरवडे, हे आमचे गावचे वारकरी आहेत पहा. तर आज मी पालखीला भेट देण्यासाठी आलो होतो. तर हरिपाठ त्यांचा सुंदर चालला होता हरिपाठ. तर आता इथे एक पालखीतले एक वारकरी भेटले बघा इथं, हा चालक भेटले बघा इथं पालखीचे.
चालक.
तर नाव काय म्हणले आपलं?
निवृत्ती अण्णा
निवृत्ती अण्णा. आणि हे यांचं नाव काय म्हणले?
गोरे काका.
गोरे काका. तर आपली पालखी किती वर्षापासून चालू आहे बरे?
हीच मला वाटतं 25-26 वर्ष, 25-26 वर्ष.
25-26 वर्षापासून चालू आहे. तर ह्या पालखीचे 26 वर्ष म्हणले भरपूर झाले की.
भरपूर.
आणि हे पालखी तुमची जी पालखी आंबळ्यात मुक्कामी येते आणि तिथून पुढं कोणत्या मार्गे येते इकडं?
आम्ही पारगाव, सुपा, सुपा नंतर इकडे खाली बारामती, बारा
पारगाव, सुपा, बारामती मार्गे येतात. म्हणजे वेळापूर रोडने येत नाही तुम्ही?
वेळापूर रोड, त्याच रोड, त्याच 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 त्याच.
हा, वेळापूर रोडनेच येता ना तुम्ही? म्हणजे सगळ्या पालखी आपल्या त्या भागाच्या वेळापूर रोड मार्गे जातात.
हो,
तर पालखीचं साधन तुमचे वारकरी किती आहेत?
बाकी ते 200.
200 वारकरी आहेत.
200 वर.
म्हणजे आणि तुम्ही तुमची बिशी वगैरे तुम्ही चालूच असते?
हो,
500 रुपये घेतो.
500 रुपये बिशी चालू असते.
फक्त 20 500,
आणि हे 200 किती गावचे वारकरी असतात तुमच्या पालखीमध्ये?
चार गावचे.
2-4 गावचे
4 गावचे. म्हणजे हे गाव तुमचं त्या गावाचं नाव काय ते? बोयरं. बोयरं आणि रुई छत्रपती, रांजणगाव, हे अशा म्हणजे 2-4 गाव मिळून ती पालखी निघते.
रांजणगाव.
आणि आज पालखीला 25 वर्ष झाले म्हणजे तुमच्या पालखीने रूपमहोत्सवी वर्ष साजरं केलेलं आहे. तर म्हणजे चांगले म्हणजे पालखी म्हणजे तुमच्या आणि सोय व्यवस्थित आहे पालखी तुमची.
नाही नाही, सोय भरपूर आहे आमच्याकडे.
हा, सोय वारकऱ्यांची सोय तुम्ही भरपूर चांगली करता.
पहिलं आम्ही वारकऱ्यांची सोय पाहतो.
हो.
हा,
आणि मग सगळं नाही वारकरी, मी वारकरी यांना भेटतो, हे म्हणजे आमच्या पालखी सोय सगळी राहण्याची जेवणाची सगळी व्यवस्थित ठीकठाकाने आमची सोय होते, त्याची काय अडचण येत नाही काय नाही. म्हणजे अशी म्हणजे चांगली एक नंबर आपली पालखी, म्हणजे चांगली आहे पालखी. आणि गेल्या वर्षी मी या पालखीला भेट देण्यासाठी आलो होतो, त्यावेळेस दादा होते बघा, विलास दादा. पण ते आता ह्यावेळेस काय ते त्यांच्या घरगुती कारणामुळे ते म्हणले मी काय येऊ शकलो नाही. तर ठीक आहे, पण सुंदर पालखी आहे तुमची. आणि तुमचे ते जे हरिपाठ म्हणतात ते पुंड्यांचे जावई, त्यांचं नाव काय त्यांचं म्हणले?
गांगड महाराज,
गांगड महाराज. हा, ते गांगड महाराज पण भेट झाली. ते म्हणजे चांगले गायनवाद्य काम करतात. तर पालखीचं म्हणजे एकंदर म्हणजे माहिती चांगली दिली आणि पालखी पण चांगली आहे. आणि गेल्या वर्षी पण मी आपला एक व्हिडिओ टाकला होता ह्या पालखीबद्दल. तर म्हणजे चांगली पालखी आहे. तर रामकृष्ण हरी, धन्यवाद महाराज.
राम.
रामकृष्ण हरी. हे पण रुई छत्रपतीचे महाराज आहेत बघा. तर हे आपल्याला म्हणजे आणखीन थोडी माहिती आपल्याला पालखीबद्दल देत आहेत. हां, बोला महाराज.
कारण काय, आमच्या दिंडीमध्ये अशी म्हणजे तशी सुविधा कुठे मिळणार नाही.
नाही मिळणार, बरोबर आहे.
कारण आम्ही हरिनामाची विक्री करत नाही.
हो, हां,
आम्ही जे भक्त आहेत त्यांची सेवा करतो फक्त, आणि त्यांना इथपर्यंत आणून त्यांच्या घरी पोहोचता करणं हे आमचं काम.
सेवा करता, पोस्ट करणं. नाही नाही, पण इथं सुद्धा तुमची आज मी पहिलं तुमचं पण वारकऱ्यांची व्यवस्था चांगल्या प्रकारे आहे, म्हणजे राहणे आंघोळीची सोय.
चांगल्या प्रकारे पहा ना तुम्ही, आता तुम्ही पाहिले ना, तुम्ही स्वतः पाहिले की नाही?
हा, मी स्वतः पहिली समज. हो, तर व्यवस्था चांगली आहे म्हणजे. हां, नाही नाही, व्यवस्था चांगली म्हणूनच म्हणला एक म्हणजे तुमचं नियंत्रण चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे.
नियंत्रण आणि हे सगळं व्यवस्थित.
मी सांगितलं नाही का सगळ्या ठिकाणी साखळी सोयी होती.
धन्यवाद. हां, बोला. हां हां हां, यांनी पण सांगितलं की सगळ्या ठिकाणी चांगली सोय होते.
इथं तिथं माणसं जपून.
आता हे तर आहे तुमच्या गावचे.
हा, गावचे आहेत. हां, धन्यवाद महाराज. रामकृष्ण हरी.